नमो बुद्धाय.
हो जय भीम.
जय भीम. जीवन प्रवास या सदराखाली प्राध्यापक लेखक आचार्य रतनलाल सोनग्रा यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेणार आहोत. सरांनी बरीच पुस्तकं लिहिली, आत्तापर्यंत जवळजवळ सत्तर एक पुस्तकं सरांची लिहून झाली. लिखाण खूप मोठ्या प्रमाणात सर करतात. ते प्रत्येक विहारामध्ये प्रत्येकाला कार्यक्रमाला जाऊन त्यांची प्रवचनं त्यांचे हे सगळं करतात. सर, तुम्हाला परदेशी दौरा जायचा किंवा परदेशामध्ये जायचा कधी हे आला का, योग आला का, आणि अनुभव कसा होता मग तिकडचा?
तशी माझ्या मनात खूप परदेशी जाण्याची इच्छा होती, पण ती इच्छा माझी वेगळ्याच अर्थानं पूर्ण झाली की मला रशिया पाहायचा होता.
हम्म. हम्म.
आणि मनामध्ये असं होतं की रशियामध्ये जशी साम्यवादी क्रांती झाली तशीच आपल्या देशात व्हावी आणि मग कसं होईल हे वाचन लेखन करत असताना अण्णाभाऊ साठेंचं मी सांगितलं.
हम्म.
त्याचवेळी एक चित्रपट आला होता, रशियन चित्रपट परदेशी, आणि तो ख्वाजा अहमद अब्बासनीच केला होता आणि त्याच्यामध्ये बलराज साहनी हे शाहिराची भूमिका करत होते.
हम्म. हम्म.
तर अण्णाभाऊ साठेंना शाहीर कसा राहतो वगैरे हे त्यांनी बलराज साहनीला सगळं ज्याला म्हणतात त्यांच्याकडून त्यांनी समजून घेतलं होतं.
हम्म.
तर तो चित्रपट जेव्हा सुरू झाला म्हणजे रिलीज झाला त्यावेळी अशी जाहिरात आली की या चित्रपटावर जो कोणी पाहून चांगला निबंध लिहील त्याला रशियाला जाण्याची संधी मिळेल.
हम्म.
तेव्हा मला फार, आता मी त्यावेळी मला वाटतं दहावीत होतो, तर मला रात्री असं वाटायला लागलं की आपण निबंध लिहावा आणि मला वाटलं मी निबंध लिहिला आणि पाठवलं, मला रशियाला जायचं मिळालं. मला रशिया दिसायला लागलं रात्री स्वप्नातही रशिया, रशियामध्ये मी, कारण रशियाचे सोव्हिएत देश साप्ताहिक माझ्याकडे येत असे, त्यात रशियाची चित्र सगळी असायची, ती नेहमी दर आठवड्याला पाहायला मिळायची.
हां. हां. हं.
असं ते स्थितीमध्ये तर मला स्वप्न रशियाची पडायला लागली. मग परदेशी चित्रपट कुठे पाहायला मिळेल, तर नगरला कधी येईल तो, कारण रशिया आणि भारत या दोघांच्या संयुक्त याच्यानं तो तयार झाला होता.
हां. हं. हं.
तर मग व वर्तमानपत्रात वाचलं की मुंबईला तो चित्रा नावाच्या सिनेमामध्ये लागलेला दादरला.
हं.
तर मला फार आनंद झाला, म्हटलं आता आपण मुंबईला कसं जायचं, आता हा प्रश्न आला. आणि घरी काय सांगायचं की चित्रपट पाहायला चाललो. <laughs> पण माझी खूप तीव्रतेनं इच्छा झाली आणि मग मी काही पैसे गोळा केले रेल्वेने जाण्याचे. माझे एक मित्र वसंत विटणकर, त्यांचा भाऊ माहीमला होता, तर म्हटले तुझा पत्ता दे, ते माहीमला मी थोडा वेळ थांबणार आणि तिथून तो चित्रपट पाहून परत येणार एका दिवसामध्ये. तर अशी रात्रीची पॅसेंजर स्वस्तात जी होती ती पकडली, ती सकाळी पोहोचणार होती दादरला. तर ते पोहोचले आणि मग तो सिनेमा पाहिला आणि निबंध लिहिला, पाठवून दिला, पण त्याला काही पुढे मिळालं नाही काही. मग मध्ये आणखीन एक जाहिरात आली होती की तुम्ही अमेरिकेचं अमुक जर लिहिलं तर तुम्हाला अमेरिकेचं जातं. तर त्याचे एक मी काय रूपक लिहून पाठवलं. तो काही अमेरिकेचाही दौरा झाला नाही, पण अमेरिकेहून एक पुस्तक आलं मला, म्हणजे अमेरिकेहून एक पार्सल आलं आणि पोस्टमन ते घेऊन आला सकाळी सकाळी. तर त्यात ते अमेरिकेचं पार्सल म्हटल्यावर तो जरा तो खाली थांबला, मी आंघोळ करीत होतो, मी तसाच धावलो की अमेरिकेहून काहीतरी आलं, नुसता टॉवेल गुंडाळला आणि खाली आलो ना, आनंदानं ते सगळं घेतलं. तर पाहिलं तर त्याच्यामध्ये एक पुस्तक भेट दिलं होतं की तुमचं रूपक हे काही आमच्या म्हणजे पहिलं येऊ शकलं नाही, पण तुम्ही भाग घेतला याच्याबद्दल तुम्हाला हे पुस्तक देण्यात येत आहे. तर त्या पुस्तकाचं नाव होतं की गव्हर्मेंट बाय the people, हे लोकांच्याकडून जनता जनतेचं मला ते आवडलं. पहिलं आपल्याला अमेरिकन भेट मिळाली. मग पुढे कॉलेज जीवन झालं, सुरू झालं आणि मी मुंबईच्या कॉलेजमध्ये लागलो. शेवटच्या शेवटच्या वर्षामध्ये मला दोन हजार साली मध्यंतरी काय होतं की मी साहित्यामध्ये खूप लिहित असे, तर आणखीन एक वाचनात आलं की दिल्लीमध्ये एक दलित साहित्य अकादमी आहे आणि तिच्यातर्फे दरवर्षी कार्यक्रम होतो आणि ती फेलोशिप देते. तर फेलोशिपचा अर्थ माझ्या दृष्टीने असं होतं की बाबा काहीतरी ते पैसे देत असतील किंवा हा तुम्हाला फेलोशिप दिली आणि तुम्ही हे करा. तर आपण त्यांनाही मी लिहिले की बा मी लेखक आहे, मला फेलोशिप मिळावी. तर ती फेलोशिप अशी होती की बा तुम्ही आम्हाला शंभर रुपये भरा आणि आम्ही तुम्हाला एक सर्टिफिकेट देऊ, असं होतं ते. म्हटलं याचं मला वाटलं की तुम्ही साहित्यावर फेलोशिप वगैरे म्हणजे मग आम्हाला जाता येईल, तसं काही झालं नाही. पण तरीही दलित साहित्य याची एक काय म्हणतात त्याला, दरवर्षी एक परिषद भरते, संमेलन भरतं, लोक भेटतात, म्हणून एकदा मी गेलो. तर ते तसं का काय की एक डॉक्टर सोहनपाल सोमनाक्षर नावाचे कार्यकर्ते होते जगजीवन बाबूंचे, त्यांनी दलित साहित्याची चळवळ सुरू केली. कारण महाराष्ट्रामध्ये दलित साहित्य त्यावेळी थोडं नुकतंच सुरू झालं होतं, तर ते त्याचे प्रतिसाद सगळीकडे उमटले होते आणि आंबेडकरी चळवळ आहे म्हणून त्यांनी ते दलित साहित्य अकादमीची स्थापना बाबू जगजीवनराम यांच्या याच्या अध्यक्षतेखाली केली आणि दरवर्षी ते संमेलन घेत असत.
हं, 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 हं,
आता असं आहे की बाबू जगजीवनरामचे संमेलन जरी घेतलं तरी बाबासाहेब आंबेडकरांना टाळू शकत नव्हते ना, तर त्यामुळे ते बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि दलित साहित्य अकादमी असं त्यांनी केलं.
हं, हं,
आणि तसे ते आंबेडकरनिष्ठही होते आणि त्यांनी मोठं मग दरवेळी कार्यक्रम ठेवायचे.
हं,
पण आता लोक कसं करायचे किंवा त्यांना काही सरकारी ग्रँट नव्हती, तर ते जे लोक येतील त्यांच्याकडूनच काही ना काही फी घ्यायची आणि मग त्याच्यातून तो सगळा खर्च एक दिवसाचा करायचे.
हं. करून घ्यायचं.
मग ते लोक म्हणाले हे पैसे घेतात आणि फेलोशिप देतात. फेलोशिप हा शब्द आहे, फेलोशिप एक सर्टिफिकेट देतात किंवा तुम्ही आमचे सहकारी झालात दलित साहित्यामध्ये, म्हणजे तुम्ही लिहा, तुम्ही एक रजिस्टर झालं या अर्थाला.
हं, हं, हं. हं, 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 हं,
आणि मग खूप लोक जात असत. बरं, खूप लोक गेल्यावरती कसं आहे की फारशी सु सुविधा नसे जेवणाची.
हं,
त्यावेळी आम्ही गेलो तर कुठेतरी एका मोठ्या हिंदू महासभेच्या धर्मशाळेत आम्हाला ठेवलं. रात्री तिथं फारशी राहायची सोय नव्हती, पण लोक गेले.
हं, हं, हं,
काही लोकांनी आपले आणले होते सामान, त्यात लिहिलं होतं सामान स्वतःचा, तर ते आपले बिचारे लावून पथारी बसले.
हं,
आणि मग रात्री काहीतरी खायला मिळालं, पुऱ्या मिळाल्या. आता फार हा काय म्हणतात त्याला, हालात त्रासात.
हं, हं,
आपल्याकडे कसं होतं की साहित्य संमेलन हे जोरात असतं, सरकारही पन्नास लाख देतं, आता तर काही कोटी जायला लागले मला.
हं, हं. कोटी जायला लागले. हो, हो.
तर असं ते सगळं तीन दिवस चालतं.
हं, हं.
तिकडे तर काहीच नाही. बरं, ते काही असं शंभर रुपये काय तुमची फी घेणार तर काय देणार तुम्हाला, पण ते एक वेळचं जेवण वगैरे काहीतरी द्यायचे, पुरी भाजी जी काय देता येईल त्यांना शक्य.
काय देणार? बरोबर. हं,
आणि मग कोणातरी पुढाऱ्याला, मेयरला सांगायचे किंवा आमचे दलित साहित्यकार त्यांना एक वेळचं जेवण द्या, तर असं कुणीतरी द्यायचं, म्हणजे असं ते होतं.
हं, हं, हं,
मग त्याच्यातून काय झालं की काही लोकांना वाटलं की बा हे पैसे घेऊन जायचं, परत हाल व्हायचे, नको आपणच आपल्या संस्था काढा.
हं,
तर लोकांनी काढल्या.
हं,
पण याचं कंटिन्युएशन होतं की दिल्लीचं एक आ आकर्षण आणि परत दिल्लीमध्ये गेल्यावरती तुम्हाला सवलत मिळेल याच्यामध्ये भाड्यामध्ये, कारण त्यांनी तो रेल्वे मंत्रालयात लिहून सांगायचे की आमचे दलित साहित्यकार येणार आहेत तर त्यांना सवलत मिळावी.
हं, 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 हं,
तर तो फार मिळायचा सवलतीचा, तर कमी याच्यात म्हणजे एक चतुर्थांश भाड्यामध्ये दिल्लीला राहण्याचं.
हं, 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 हं.
तर मग त्याच्यामुळे खूप लोक जात असत, आम्ही जात असो, मी दरवर्षी जात असे. माझा हेतू मला बोलण्याचा, लोकांना मित्र करण्याचा असल्यामुळे मला त्या काय म्हटलं, बुवा हा एकटा मनुष्य इतकं सगळं काम करतो आणि जर शंभर रुपये फी घेत असेल त्याच्याबद्दल ॲडमिशन काय आवेदन, तर हे वर्षभरात त्याचं किती पुरत असेल.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि तो चांगला विद्वान, पी एच डी संस्कृतचा, हिंदीचा, तो जर साधी नोकरी केली असती तर आज लाख रुपये पगार मिळाला असता.
हं, हं. हं, हं. हो, हो. बरोबर.
पण केवळ तो हेच काम करतो दिवसभर, त्याला मिळणार काय, खाणार काय, तो त्याच्या आयुष्यामध्ये राहिलं काय?
हं, हं. बरोबर.
तर मला असं वाटतं की हे लोक आपले फार असं म्हणतात की काही नसलं तरी तिथे खूप मोठं काय नाही, ते पैसे घेऊन करतात, ते पैसे खातात.
हं, हं.
आता एक तर लोकांच्याकडे पैसे नाहीत द्यायला, कोण लोक पैसे खातात आणि कोण देतो हे महत्त्वाचं नाही.
<laughs>
म्हणजे साध्या साध्या गोष्टीमध्ये लोक खूप सांगतात की अरे खूप पैसे मिळतात. फार सहसा आपल्या लोकांच्याकडे पैसे नसतात, आपले लोक पैसे देत नाहीत, देतच नाही जवळजवळ, पण म्हणतात फार की बा यांना दिले त्यांना दिले.
पैसे नसतात, बरोबर.
ही फार मोठी शोकांतिका आहे. एक प्रत्येकजण काही आपले लोक सम सरकारी अधिकारी असतात, तर जे याच्यामध्ये असतात म्हणजे अबकारी खात्यामध्ये दारूच्या ह्याच्यात, त्यांच्याकडे खूप पैसा मिळत असेल, त्यांच्याकडे आहे अशी कल्पना असेल.
हं, हं. हं.
मग लोक त्यांना वर्गणी मागायचे, मग ते द्यायचे, काही नाही द्यायचे. काय म्हणायचे, अरे यांच्याकडे फार पैसा आहे. मग तो म्हणले ते अरे आपण आंबेडकरवर चित्रपट काढू. पण प्रत्यक्षात त्यांनी काय ते काय करायचे, आम्हाला बोलवायचं, फार झालं तर एखाद्या लॉजवाल्याला सांगायचं की अरे यांचा जेवणा खावण्याचा खर्च तुम्ही करा.
हं. बघ.
म्हणजे मग ते म्हणायचे कसं आहे त्या चित्रपटाला फार लागतं, ते असं कसं आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी असे गेलो की ज्यांनी नावं सांगितली फार मोठे, तर प्रत्यक्षामध्ये कोणी काही दिले नाही.
हं.
एक तर मग गंमत अशी आली की मी वर्तमानपत्र काढलं तेव्हा मला एकानेही वर्गणी पाठवली नाही, मी सहा अंक फुकट पाठवले आणि शेवटी लिहिले की बा सहा अंक काढले तर आता तुम्ही वर्गणी पाठवा पंचवीस रुपये.
हं, हं. हं, हं.
तर ती फक्त वर्गणी एक डॉक्टर पुरंदरे नावाचे गृहस्थ दादरचे होते त्यांची आली. पण प्रत्येक सरकारी ऑफिसर मला म्हणायचं तुमचं वाचलं बरं का, फार चांगलं आहे. आणि मग लोकांना म्हणायचे आता किती किती लोकांना काय काय द्यायचं, काय पैसे द्यायचे. म्हणजे प्रत्यक्षात एकही वर्गणी आली नाही.
<laughs>
आणि जणू असं भासवलं की जरा मला खूप पैसे मिळालेले आहेत आणि किती किती लोकांना द्यायचे.
हां. हां.
परवा आले होते आमच्याकडे, बरं आले होते काही दिले नाही.
हां.
काय म्हणाले की आम्हाला काय पाहू सगळं, सध्या मी याच्यात आहे, याला इतके दिले त्याला इतके दिले. मी आपलं निघून गेलो, ठीक आहे. पण हे सांगायचं नाही किती तुम्ही दिले का काय. ते म्हणजे आले होते आमच्याकडे, आता किती किती लोकांना द्यायचे, म्हणजे काय की यांनाही दिले असतील.
हं. <laughs> दिले असतील.
बरोबर.
आणि हे मोठमोठे ऑफिसर सगळे, हे सेक्रेटरी लाखो रुपये पगार, आणि त्यांना आम्ही फुकट पाठवले पगार.
लाखो रुपये पगार घेतात महिन्याला. हां.
माझे मित्र बिचारे अगदी सुंदर संपादन करायचे, ते नावं लिहायचे त्यांच्यावरती, ते मोठमोठ्या लेखकांनाही पाठवायचे.
हं, हं, हं.
म्हणजे किती आश्चर्य की ते अंक पु ल देशपांडेंना सुद्धा पाठवायचे, पु ल देशपांडे वाचायचे आणि हे वाचायचे, पण हे म्हणायचे की दिली ना, पाठवून दिली वर्गणी.
हं, हं, हं.
त्यांना काय वाटलं की असतील ना शंभर, कुणाला माझ्या लक्षात आहे तुम्ही दिले का नाही दिले.
नाही दिले, बरोबर.
पण एकाच माणसाने दिले होते मला वर्गणी फक्त पंचवीस रुपये. त्यामुळे आता माझ्या लक्षात होतं कोण आहे. अजूनही तो मनुष्य लक्षात आहे, तोही आपला नाही.
हं, हं.
कारण त्यांनी शिवाजी पार्कला जेव्हा ते आपल्या चैत्यभूमीवर खूप लोक येत असत, त्यात मी एक पोस्टर लावलं होतं की प्रबुद्ध नायक हा अंक पंचवीस रुपयात हा मिळेल वगैरे असं सवलतीच्या ह्याच्यात वार्षिक वर्गणी पाठवा.
हां. हं. हां, हां. हां, हां.
तर ते दादरला पोस्टर लावते, तर दादरच्या एका डॉक्टरनं ते वाचलं आणि त्यांनी पंचवीस रुपये पाठवले, दुसरे कुणीही पाठवले नाही.
हं, हं. <chuckles> बाकी कोणी?
आणि स्थिती अशी तुम्ही जाहीर केलं की बाबा, मग शेवटी मी म्हणालो की अरे मूर्खांनो, तुम्ही म्हणता आम्ही वर्गणी दिली, तर माझ्याकडे तर फक्त एकच वर्गणी आली व सहा वर्षभरात, आणि ती एक ते सुद्धा तुमची नव्हती कोणाची. पण इतकी स्थिती आहे आपल्या लोकांची. तर सांगण्याचं कारण, मी दलित साहित्य अकादमीत जात असे तेव्हा मला वाटायचं की बाबा लोक कुणाच्याविषयी काही बोलू शकतात, की याला पैसे मिळाले त्याला पैसे मिळाले, पण प्रत्यक्षामध्ये स्थिती फार वाईट आहे. जेवणवाल्याला क पैसे देता नाही आले, याला नाही देता आले, धर्मशाळेचं किती भाडं द्यायचं तेही नाही, काय व्यवस्था करायची. पण काही लोक विचार स्वतः करून यायचे तिथे, काही पुस्तकं प्रकाशित व्हायची, काही दलित लेखक यायचे, आणि पण देशातून यायचे.
हं, हं.
सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मी म्हणाल की त्या का ते कार्यक्रम अजूनही चालू आहेत, त्यांचं जवळजवळ आता चाळीस वर्ष आहे, पण पूर्ण देशातून माणसं येत असलेला तो एकच सोहळा मला भारतात मिळाला.
हं, हं. हं.
कारण बाकी ठिकाणी समजा एक राजकीय पक्षाचा असला तरी काही प्रांतात तो पक्षच नाही आहे, मग कोण येणार?
हं, हं.
ह्या दलित साहित्य अकादमीचं मात्र असं होतं की प्रत्येक प्रांतातून अगदी माणसं यायची, म्हणजे आसाममधून, मणिपूरमधून, तीसुद्धा हिंदीच्या ह्याच्यात यायची की त्यांना इज्जत कुठे मिळेल.
हं, हं. हं, हं. हं, हं.
महत्त्वाचा प्रश्न होता की सुमनाक्षर असं सांगत होते की आपल्या लोकांना कोणी इज्जत देत नाही, मग आपली इज्जत आपण दिली पाहिजे ना, आपण एकमेकाला इज्जत द्यायला शिकलं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
मग म्हणून मी म्हणे हे पुरस्कार लोकांना देतो किंवा तुम्हाला पुरस्कार अमुक, मग लाजे काय असं लोकांना वाटतं याला पुरस्कार मिळालेला आहे असं आपल्याकडे पाहतं.
हं.
आश्चर्य म्हणजे हे इतकं सगळं चालू असताना साधा पुरस्कार म्हणजे तो शंभर रुपये आवेदन दिलं आणि एक सर्टिफिकेट मिळतं की बा तुम्ही आमचे सभासद झालात, त्याला फेलोशिप म्हणत.
हं, हं. झालं. हं.
म्हणजे तो काही महत्त्वाचा नव्हता, पण आमच्या एका पत्रकार मित्राला तो सांगितलं की बा याला द्या, दिला. म्हणजे त्यात काही फारसं नव्हतंच.
हं.
मग बातमी छापून आली की दिल्लीचा दलित साहित्य अकादमीचा फेलोशिप पुरस्कार हा अमुक अमुक यांना मिळाला.
हं.
आता खेड्यापाड्यात तर म्हटल्यावर तो फार मोठा दिल्लीचा पुरस्कार मिळाला.
हं.
बरं, त्यात त्यात ते जे निमंत्रण पत्रिका आहे त्यात ते असं लिहित असत की या आम्ही अमुक अमुक या लोकांना आमंत्रित केले आहे.
हं. हां. केलेलं आहे. हां, हां.
म्हणजे आता दिल्लीत समजा प्राईम मिनिस्टर आहे त्यांना आमंत्रित केले आहे, ते येणार आहेत की नाही हे नाही सांगितलं, यांना आमंत्रित आमंत्रित केले ही गोष्ट खरी आहे की नाही, किंवा आम्ही यांना यांना आमंत्रित केलेलं आहे.
हं. हां. हां.
मग लोक म्हणायचे एक दिल्लीला कार्यक्रम आहे, बरं परत रेल्वेचं आपल्याला कन्सेशन आहे, आणि दुसरी गोष्ट तिथे अवॉर्ड मिळणार आहे.
कन्सेशन आहे. हां. हं, हं. दिल्लीला.
आणि हे काही नाही त्याची काही म्हणजे फारशी एक शंभर रुपये भरले की ते तुमचं सर्टिफिकेट मिळणार तुम्हाला.
हं.
तर
हं.
तर किती आश्चर्य म्हणजे ती बातमी छापून आल्यावरती त्या गावच्या लोकांना फार कौतुक झालं की आपल्या या गावामधल्या माणसाला मिळालं आहे प पारितोषिक. त्यांनी गावात सत्कार केला त्याचा मोठा, गावकऱ्यांतर्फे सत्कार केला.
हं, हं.
मग गावकऱ्यांतर्फे म्हणल्यावर त्याचं घर पडलेलं आहे, त्याचं काय करायचं, कारण आता दलित माणसाचं घर पडलेलं आहे त्याचं.
पडलेलं दिसतं.
मग गावाने ठराव केला की याला चांगलं घर बांधून दिलं पाहिजे, त्याला चांगलं घर बांधून <laughs> दिलं पाहिजे, गावकऱ्यांनी ठराव केला आणि मोठं कौतुक झालं.
<laughs>
तर आणि दिल्लीला जाणार, मग तिथं काय, बरं लोकांना काय वाटतं की प्राईम मिनिस्टर तर रस्त्यावरच बसत असतील की तुला आता प्राईम मिनिस्टर भेटणार, तुला अमुक भेटणार दिल्लीला गेल्यावरती.
<laughs>
आणि ते सांगतात दिल्लीला जाणार आहे, बरोबर आहे, पण इतकं ते कौतुक त्यामध्ये होतं. मी बऱ्याच वेळ जात असे, पुढे खूप मैत्री झाली, मग त्याच्यामध्ये सहभाग घेत असे, बोलत असे.
हं, हं. हं.
आणि आता आता तर मी त्यांचा राष्ट्रीय प्रवक्ता आहे, कारण त्याच्यानंतर सगळ्या ज्या क्वालिटीज आपल्या होत्या त्या सगळ्या त्याच्यामध्ये झाल्या.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि मग त्यांनी काय केलं की एक कार्यक्रम लंडनमध्ये घेतला, दलित साहित्य अकादमीची परिषद.
हं, हं. हं, हं.
तिथे एक ओ पी आझाद म्हणून व्यापारी आहेत, दलितापैकी आहेत होते.
हं. हं.
मग ते म्हणले मी तिथे सगळी व्यवस्था करतो.
हं.
आणि लंडनमध्ये त्यांनी ती संमेलन ठेवलं.
हं.
त्यांनी काय केलं की बा आम्हाला दहा हजार रुपये हे भरा, त्या दहा हजारमध्ये आम्ही तुमच्या राहण्याची सोय करतो, जेवण्याची सोय करतो, तिकीट तुम्ही काढायचं आणि तुम्हाला आमंत्रण देतो.
हं. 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 हं.
म्हणजे इंग्लंडला जाण्याचं आमंत्रण दिल्यावरती, आणि दुसरी गोष्ट तिथे तुम्हाला अमुक अमुक विषय दिले होते त्यांनी, जवळ शंभर विषय, त्यापैकी एका विषयावर निबंध वाचन करायचं आहे, तर तुम्ही निबंध घेऊन यायचं आहे.
हं. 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 हं.
तर जवळजवळ एक मला वाटतं पन्नास ते साठ लोकांनी पैसे भरले.
हं.
मलाही उत्साह वाटला आणि मी दहा हजार रुपये भरले.
हं, हं.
मी निबंध महात्मा फुलेंच्यावरती लिहिला की अशी अशी कॉन्फरन्स आहे आणि तिथे एक मोठं बुद्धविहार आहे, त्याच्यामध्ये ती कॉन्फरन्स ठेवली होती.
हं, हं. हं, हं.
आणि गौतम म्हणून एक फार मोठे कार्यकर्ते आहेत, अजूनही आहेत, आणि ते बाबासाहेबांचं वेड असलेले कार्यकर्ते, म्हणजे एखाद्या माणसाच्या अंगात येणं म्हणतात तसं ते आहे.
हं. हं, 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 हं.
इतकं ते वेड त्यांच्या ह्याच्यामध्ये जीवनामध्ये विणलेलं की ते बाबासाहेब नाव घेतलं की ते काही करायला तयार, अशी ती माणसं होती.
हं, हं. काही करायला तर बरोबर.
तर ते गौतम म्हणून होते, ते त्याचे प्रमुख होते आणि लंडनमध्ये जाण्याचं ठरवलं.
हं, हं.
मग आता सुरू झाली सगळी पासपोर्टपासून तर सगळ्या भानगडी तर सुरू केल्या, पासपोर्टच्या सगळ्या गोष्टी सुरू केल्या, व्हिसा मिळायचा, त्याची अपॉइंटमेंट ठेवली त्या लंडन मुंबईच्या ह्याच्यामध्ये
हं, हं. हं, हं.
त्यांची जी एम्बेसी असते तिथे.
हं, हं.
आता झालं, मी तिथे जवळच मुंबईतच असल्यामुळे काँग्रेस कमिटी माझ्याजवळच होती आणि काँग्रेस कमिटीत मी शिदोरी नावाचं वृत्तपत्रात काढत असे आणि कॉलेजचं ते शेवटचं वर्ष होतं माझं जवळजवळ, की मी नंतर रिटायरच होणार होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर गुजरातहून काही मंडळी आली आणि त्यांना तिथे मुलाखत द्यायची होती व्हिसासाठी.
हं, हं. हं. हं, हं.
तर ते आमच्या पलीकडच्याच बाजूला म्हणजे गुलाब्याच्या त्या याच्यामध्ये होतं.
हं.
तर मी बसलो होतो, स सकाळी गेलो, माझी मुलाखत काय नाही, काय म्हणले, म्हणलं I am author आणि मग असं असं आहे, रिटर्न तिकीट आहे माझ्याकडे आणि आमची दोन दिवसाची कॉन्फरन्स आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
ठीक आहे, झालं. तर अनाऊन्समेंट केली की गुजरातच्या लोकांनी येऊ नये तिथे. मलाही चकित झालं. मी गेलो तर माझ्याकडे हे सगळे गुजरातचे लोक धावत आले लेखक.
हं, हं.
ते म्हणले की अहो ते आपला जातीभेद करतात ते लोक, एम्बॅसीवाले.
हं, हं. हं, हं.
चला म्हटलं आता आम्हाला काय ते किंवा काय आम्हाला असं का करतात, जातीभेद वगैरे कसं करता तुम्ही असं की गुजरातच्या लोकांनी आता येऊ नये इथे.
हं, हं. हं, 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 हं. येऊ नये. हं, हं.
तर स्थिती अशी झाली होती की गुजरातच्या कुठल्या तरी एजंटानं त्याने या दहा पंधरा लोक अहमदाबादचे जमून साहित्यिक, दलित साहित्यिक, त्याला पैसे दिले की आमचं ते व्हिसाचं तू करून दे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
मग त्याला काही कागदपत्रं लागतात.
हं, हं.
त्या कागदपत्रामध्ये एक असं होतं की तुमची डिपॉझिट बँकेमध्ये आहे का, कारण उद्या लंडनमध्ये राहिले तुम्ही तर तुमचं तिकीट परत पाठवायला तरी पाहिजे की नाही, तर तुमचं डिपॉझिट वगैरे पाहिजे अशी ती एक अट असते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर आम्ही आपले देईल एक भाव की आमच्याकडे दहा हजार रुपये आहेत किंवा त्या बँकेचं एक द्यावं लागतं.
हं. हं, हं, हं. हं, हं.
तर त्यांनी काय केलं की कुठलं तरी बँकेचं देऊन टाकलं आणि सगळ्यांच्या नावाचं झेरॉक्स करून त्याच्यावरती ठप्पे मारून देऊन टाकलं.
हं, हं.
आता काय झालं की हे सगळे गेले अर्ज घेऊन त्या एजंटाच्याप्रमाणे.
हं.
तर जो आला तर त्याची तर पाहिलं तर ही बँक खोटी. त्यांनी तिथं फोन केला की बाबा ही बँक कुठे आहे, तर ती बँक नव्हतीच
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि नसलेल्या बँकेचं सर्टिफिकेट सगळ्यांनी जोडलं. तर आता ते सगळेच लोक ज्याचं सर्टिफिकेट आलं की तीच बँक, कारण ते एकच एजंट देणारा.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणून त्याने अनाऊन्समेंट केलं की गुजरातचे कोणी असतील तर त्यांनी इथे येऊ नये, त्यांनी ती सर्टिफिकेटची दुरुस्ती करून घ्यावी, म्हणजे आम्हाला ताप नको, बाकीच्या लोकांना काम पाहिलं ना, हे आले की ते तेच नेमकं सर्टिफिकेट.
हां. हां. हं.
तर त्यांनी ते म्हणाले की साहेब, मी गेलो, म्हटलं तुम्ही का असं केलं?
हं, हं, हं.
ते म्हणले अहो आम्ही चौकशी केली, ही बँकच नाही आहे तिथे.
हं.
अहो ते असंच त्यांनी खोटं सर्टिफिकेट जोडून दिलेलं सगळे त्या एजंटाने. तर ते म्हणले साहेब अभी क्या करणे का? अहो आता म्हटलं काय करण्याचं, माझ्या हातात तर काही नाही ते सगळं.
हं.
पण त्यांना त्यावेळी येता आलं नाही त्या लोक गुजरातच्या दहा लोकांना, पण आणखीन दोन लोक दुसरीकडून कुठून तरी आले होते.
हं, हं, हं.
तर असं मला दोन आणखीन मित्रमंडळी मिळाली की एक भुसावळचे होते आणि एक दुसरे भुसावळच्या रेल्वेमध्येच काम करणारे होते.
हं, हं.
ह्या दोन लोक होते, ते मुंबईला आले होते. मग ते म्हणले की सर आपण एकत्रित सगळं तिकीट वगैरे घेऊ. तर तेही माझ्याबरोबर राहिले. म्हटलं जरा आपल्याला चार लोक बरोबर आहेत. आणि ते म्हणले आपलाच एक एजंट आहे, त्याच्याकडे जाऊ, मग तो आपलं पुढची सगळी तिकिटाची वगैरे कामं करेल. तर मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं किंवा मला असं असं महात्मा फुलेंचा निबंध वाचायला लंडनमध्ये संधी आलेली आहे, तर मला जाण्यायेण्यासाठी आपण मुख्यमंत्री निधीतून काही मदत करावी.
हं, हं. हं, हं.
तर मला वाटतं की त्यांनी मुख्यमंत्री निधीतून मला पंचवीस हजार रुपये दिले.
हं, हं.
त्यावेळी तिकीट पंचवीस हजार रुपये होतं.
हं, हं.
तर मुख्यमंत्री निधीतून मला मिळाले. आता मी कुठून आणणार म्हणणार लोकांनाही कळलं. मग ते म्हणले आम्ही जाऊया.
हं, हं.
मग प्रत्येकजण मुख्यमंत्र्याकडे गेला.
<laughs> हां.
आता मोठी पंचायत आली, काहींनी वशी लावून घेतलं, पण एनी हो आम्ही मला तिकीट मिळालं आणि ते घेतलं.
हं.
कतार एअरवेजचं तिकीट होतं ते, पहिलं तिकीट आयुष्यातलं ते विमानाचं घेतलेलं, अजूनही मी जपून ठेवलेलं आहे कतार एअरवेजचं.
हं. <laughs>
आणि दोन हजार साली, म्हणजे चोवीस वर्ष झाली आज, पंचवीस वर्ष झाली जवळजवळ.
कुठल्या वर्षी झालं सर हे दोन हजार साली. हां, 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 हां. हं.
तर आम्ही ते घेतलं आणि माझ्याबरोबर जे माझे वानखेडे आणि दुसरे एक मित्र होते, ते आम्ही तिघंही ते ते भुसावळचे आणि मुंबई वगैरे असं.
हं. हं.
तर आम्ही तीन मित्रांनी एकत्र त्या कतार एअरवेजची तिकीटं घेतली आहे आणि त्याच्यानं ते निघालो.
हं.
मग सुरुवातीला ते कतारमध्ये थांबते विमान, पण विमानातून जाताना पहिल्यांदा सगळं पाहिलं की ढग वगैरे पाहताना की जे स्वर्ग वगैरे म्हणत होते हे काय सगळं बेपत्ता आहे सगळं, काही नाही, आपण इतक्या वरून फिरतोय सगळं.
हं. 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 <chuckles> <laughs>
त्यावेळचे विचार बरं देव वगैरे काही नाही हेही माहिती, क कसलं जेवण काय हे सगळं आपलं.
हां. हां.
पण एक विमानामध्ये दुसरी गोष्ट असते की गेलो तर पत्ताच लागणार नाही.
हं. <laughs> कुठं गेलोय?
ते काही ते काही असं नाही आहे की वाचेल त्याच्यातून.
हां, हां. हां, हां.
का कारमध्ये रेल्वेमध्ये खाली आहे, वाचण्याचा संबंध असतो, इथे तर वाचता येत नाही.
हो, हो. <laughs> हां.
त्यामुळे एक अनामिक भय.
हं, हं.
आणि सगळ्या वरून जाताना पांढरे कापसाचे, म्हणजे अक्षरशः पांढरं पांढरे ढग आणि काही ठिकाणी जरा मळलेले ढग, म्हणजे याचं कारण ते खाली कतार अबू दुबईमध्ये वाळवंट आहे ना, तर ते आणि बाकी ठिकाणी मग एकदम निरभ्र आणि चांगले असे.
हां. हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तसं ते लंडनचं हिथ्रो विमानतळावरती आम्ही पोचलो.
हं.
आम्ही तीन लोक होतो बरोबर, ते वानखेडे आणि दुसरे माझे मित्र, असे तिन्ही लोक.
हं.
ते रेल्वेतही होते, रेल्वेतून मला वाटतं ते काहीतरी रिटायर झाले, त्यामुळे त्यांनाही असं वाटतं की मी रेल्वेतला अधिकारी होतो वगैरे असं.
हं. हं. हं, हं.
आम्ही तिथे गेलो. आता पहा, आश्चर्य तुम्हाला वाटेल, भारतीय मनुष्य काय असतो त्याची स्थिती आम्हाला तिथे कळली.
हं.
आम्ही तिथे गेलो आणि आश्चर्य, तिथे गेल्यावरती तिथे काहीच पत्ता नाही, कुठलंच संमेलन नाही.
हं. हं.
आम्ही त्या दारावरती ज्या जो पत्ता सांगितला त्याच्या दारावरती बेल वाजवली, एक मनुष्य बाहेर आला.
हं.